धाराशिवच्या कळंबमधील द्वारका नगरीत एका घरात मनीषा नावाच्या महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. संतोष देशमुखांना गोवण्यासाठी ज्या महिलेचा वापर करण्यात येणार होता त्या महिलेची हत्या झाल्याचा दावा काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केला होता. त्यामुळे आता ही महिला तीच आहे का याची चर्चा सुरू झालेली आहे. कळंब शहरातील द्वारका नगरीत मृत अवस्थेत सापडलेल्या महिलेचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काही संबंध नाही. कळंब येथील महिलेचा मृतदेह सापडल्यानंतर सुरू झालेली चर्चा पोलिसांनी फेटाळली. anjali damania यांच्या आरोपानंतर देखील पोलिसांनी काही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला बीडच्या जेलमध्ये मारहाण झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. जेलमधीलच आरोपी महादेव गित्ते अक्षय आठवलेकडून मारहाण झाल्याचं समजतंय. कराडनं खोट्या केसमध्ये अडकवल्याचा गित्ते गँगचा आरोप आहे. beed जिल्हा कारागृहात कराड आणि गित्ते टोळीत राडा झाल्याच्या घटनेनंतर आता beed कारागृहातून आरोपी महादेव गित्तेला दुसरीकडे हलवण्यात आले. महादेव गित्तेसह 4 आरोपींची संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात रवानगी करण्यात आली. जेलमध्ये कराडला मारहाण झाल्यानंतर बबर गित्तेनं फेसबुक पोस्ट करून इशारा दिलाय, अंदर सब कुछ माफ है, अंदर मारना या मरना सब कुछ माफ है, अशी पोस्ट हल्ल्यानंतर करण्यात आली. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला बीडच्या कारागृहात मारहाण झाल्याचं समजतं. या वादावर सुरेश धस यांनी मोठा खुलासा केलाय. वाल्मिकला beed जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा गौप्यस्फोट सुरेश धस यांनी केलाय. वाल्मिकला वेगळं जेवण असून फोन सुद्धा देण्यात आलाय आणि या फोनचं कनेक्शन परळीत असल्याचं बोललं जातंय. आता पाहूया मराठवाड्यातील टॉप 5 बातम्या.